पाटण तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेले एक छोटेसे वरचे घोटील गावात आज माजी सरपंच उपसरपंच यांनी केलेला घोटाळा घोटील ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच उपसरपंच व ग्रामस्थांनी ग्रामसभेत उरकून काढला. त्या प्रश्नावर ग्रामसभा चांगलीच गाजली व ग्रामस्थ आक्रमक झाले. माजी सरपंच शकुंतला पवार, उपसरपंच सखाराम पवार यांनी विविध कामासाठी काढलेला निधी पुढील प्रमाणे: नळ पाणी पुरवठा दुरुस्ती, मुरमी रस्ता, नळ पाणी पुरवठा, पर्यावरण वृक्ष लागवड, रस्ते गटार दुरुस्ती, शौचालय अनुदान व इतर कामासाठी नऊ लाख ब्याऐंशी हजार दोनशे सोळा एवढी मोठी रक्कम काढून एकही काम केले नसल्याने ग्रामस्थांनी सांगितले. तसेच ग्रामस्थांनी ग्रामसभेत आक्रमक होऊन सांगितले की शासनाने माजी सरपंच उपसरपंच यांनी केलेला घोटाळा याचा पाठपुरावा करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे घोटील ग्रामस्थ यांनी सांगितले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चोवीस Taas Maharashtra Fast साठी सागर पाटील, पाटण.
मागील ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांनी लोकांना त्रास देणे, वाळीत टाकणे असे प्रकार केले. लग्नाला न जाणे, लोकांना त्रास दिले.
याच्या कारकिर्दीमध्ये जो खोटा खर्च झालेला आहे की तो रेकॉर्डेलच नाही आहे, तो ग्रामपंचायतीने जेणेकरून जेवढा होईल तेवढा वेळेत जमा करण्याची त्यांच्याकडून प्रयत्न करावा.
आम्ही आमच्या वस्तीमध्ये अशोक केशव पवार यांनी बोर मारले, त्या बोरवर त्याने अनधिकृत नळ योजना केली आणि आम्हाला चार चार महिने त्याचा आम्हाला स्वतःला पाणीसुद्धा दिलं नाही. आणि या सचिन पवार यांच्या बहिणीचं लग्न असताना सगळ्या गावाला जाऊन सांगितलं, याच्या लग्नाला कोणी जायचं त्याला वाईट टाकायचं. इतकं अति अति महापाप या बंडू पांडुरंग पवार व शकुंतला बंडू पवार यांनी केलेलं आहे.
पाणलोटचे जे असतील, पाणलोटचे कामं झालेले आहेत पण ते दिसतच नाहीत. पाणलोटची कामं कुठं आहेत, निधी आलेला तर त्याचा पण आम्हाला काही माहिती नाही. त्याच्याबद्दल सरकारने कारवाई करून आम्हाला त्याच्याबद्दल सांगावं.
सदर खर्च करताना त्यांनी बँकेतून डायरेक्ट विड्रॉल करून कागदोपत्री खर्च दाखवलेला आहे, पण प्रत्यक्षात हा खर्च झालेला नाही. आजच्या या सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या ग्रामसभेमध्ये याबाबत मी सर्व ग्रामस्थांना सूचित केले असून त्या संदर्भात पुढील कारवाई करण्यासाठी सर्व ग्रामस्थांची सहमती असून आपल्याला हा झालेला ग्रामपंचायतीचा झालेला जो खर्च आहे किंवा निधीची जी विल्हेवाट कागदोपत्री लावलेली आहे ती संबंधिताकडून वसूल करण्यासंदर्भात आपल्याला कारवाई करण्यासाठी, त्याचा पाठपुरावा करून कारवाई करण्यासाठी मी आज शासनाला विनंती करत आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.